नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती पदी गजानन पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. उपसभापती गजानन पाटील यांनी सांगितले की खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार किसन कथोरे तसेच बाजार समितीचे सर्व संचालक यांनी मोलाचे सहकार्य केले. त्यांच्यामुळेच उपसभापती पदी माझी बिनविरोध निवड झाली आहे.
माझ्यावर विश्वास ठेवला आहे त्याप्रमाणे कामे केली जातील असे सांगितले. नवनिर्वाचित उपसभापती गजानन पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी संचालक मंडळ उपस्थित होते. सत्तरपाल सिंह शिवसेना शिंदे गट पदाधिकारी यांनी आपले मत व्यक्त करताना सांगितले की खूपच आनंदाची बातमी आहे की आमचे गजानन पाटील नेहमी समाजसेवा करत असतात आणि आज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापती पदी त्यांची निवड झाली, ही आमच्यासाठी खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. गजानन पाटील यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
आज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सर्व सदस्यांनी मला उपसभापती पदासाठी बिनविरोध सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचे आभार. माननीय किसन कथोरे साहेबांनी मनापासून खूप सहकार्य दाखवलं, सर्व सदस्यांना स्वतः फोन करून सांगितलं, त्यांचं मनापासून आभार मानतो. तसेच आमचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या सहकार्याने देखील आज उपसभापती पदाची जी जबाबदारी माझ्याकडे आली ती मी निष्ठेने पार पाडीन असा मी शब्द देतो.
पलावा के लिए खास करके बहुत खुशी की बात है कि हमारा गजानन दादा हमेशा समाज सेवा में रहते हैं और आज कृषि बाजार के उपसभापति बने और हमारे लिए और हमारे पलावा के लिए गर्व की बात है और हम लोग को बहुत खुशी है। तो दादा का हम लोग अभिनंदन करने के लिए।
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.